वेंकटेश्वरा साखर कडून उसाला प्रतिटन तीन हजार तीनशे पन्नास रुपये दर जाहीर. कर्नाटकमध्ये अव्वल ठरला व्यंकटेश्वर साखर कारखाना. ऊस दर संदर्भात कर्नाटक सरकारने ऊस उत्पादक शेतकरी आणि कारखानदार यांची मध्यस्थ करत उसाला प्रतिटन तीन हजार तीनशे रुपये निश्चित केले असताना निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ येथील वेंकटेश्वरा साखर कारखान्याने उसाला प्रतिटन तीन हजार तीनशे पन्नास रुपये दर जाहीर करून ऊस उत्पादक शेतकरी रयतांना मोठा दिलासा दिला आहे. यासंदर्भात ग्रामीण भागातील शेतकरी रयतांचे हित जप्त असताना कारखाना प्रशासन आणि अधिकारी वर्गाच्या चर्चेनंतर ऊस दराबद्दल सदरचा निर्णय घेण्यात आला असून ऊस दराबद्दलचे परिपत्रक जाहीर केले असल्याचे कारखान्याचे एम डी श्री स्वरूप महाडिक सह कारखाना संचालक मंडळ आणि कारखाना प्रशासनाने स्पष्ट केले आहे. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.